जे आंदोलन सुरू आहे अनेक निवेदन अनेक प्रशासकीय भेटीघाटी घेऊन अनेक ठिकाणी तक्रारी केल्या याची दखल मागच्या अधिवेशन काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भातलं नोटिफिकेशन काढून अशा अवैध कॅफेंवरती कारवाई करण्यासाठी आदेश दिले बुलढाणा अमरावती नाशिक कोल्हापूर या सगळ्या ठिकाणी या संदर्भातल्या कारवाया झाल्या मात्र ज्या आंदोलनाची सुरुवात सांगलीमध्ये अशा सांगलीमध्ये कुठलंही कारवाई आत्तापर्यंत पोलीस डिपार्टमेंटने केलेली नाही म्हणून जो कालचा उद्रेक आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला तो त्याचा परिणाम मला आवर्जून सांगावं वाटतं की प्रशासकीय अधिकारी जे चांगले काम करतात त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे नेहमीच असतो आय आय आर एस अधिकारी समीरजी वानखेडे यांच्यासाठी यांना समर्थन देण्यासाठी महाराष्ट्रात केलेलं आंदोलन मुंबईतलेलं के आंदोलन आपण सर्वांनी बघितलेलं आहे त्याचबरोबर वेळोवेळी आपल्या वेड़। सांगली जिल्हा पोलिसांनी ज्या ज्यावेळी चांगली कारवा कामगिरी केली त्या ते आम्ही अशा प्रकारचं त्यांना चांगल्या कारवाईबद्दल पत्र दिलेलं आहे ते अभिमानास्पद कारवाई त्यानंतर साधूना माराम झालेला तपास याच्या संदर्भात त्यानंतर कदामचामध्ये एका महिला पोलिसावरती झालेला हल्ला त्या संदर्भात त्यानंतर त्या संदर्भात पोलिसांच्या सोबत आम्ही उभे राहिलो त्याचबरोबर तासगावमध्ये लहान मुलीचं अपहरण झाल्यानंतर आपले चोवीस तासात तिला सुखरूप त्या बाळाला पकडून म्हणजे आईकडे सोपवण्यात आलं त्याबद्दल आम्ही त्यांचे कौतुक केलं अशा अनेक गोष्टीमध्ये जिथं चांगलं काम करतात त्या ठिकाणी आम्ही त्यांचं पोलीस खात्याचं कौतुकच करतो त्यांच्या पाठीशी एक संघटना म्हणून आम्ही नेहमी उभं राहिलो मात्र यावेळेस या, या कॅफे शॉपच्या बाबतीत ज्या निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की या सगळ्या अल्पवयीन मुलं मुलींना या ठिकाणी प्रवेश दिला जातो अंधाऱ्या कम्पार्टमेंटमध्ये तासाला दोनशे तीनशे रुपये घेऊन या मुलींना तिथं मुलांना प्रवेश दिला जातो आणि त्या ठिकाणी जे काही लैंगिक चाळे होतात ते चाळे रेकॉर्ड करून नंतर त्या मुलीला दाखवून तिला ब्लॅकमेलिंग केलं जातं आणि मग ते ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कारसारखे प्रकार होऊ शकतात अशा प्रकारचं सगळं आपण माहिती अशा प्रकारची आपण दिली होती आतापर्यंत मात्र सांगलीमध्ये सहा महिन्यापूर्वी अशीच एक बलात्काराची घटना घडली त्याच्यामध्ये बापट माळ्याजवळ असणारा जो कॅफे शॉप आहे या ठिकाणी ती घटना घडली त्याची तक्रार विश्रामक पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे आणि नुकतीच या एप्रिल अखेरीची बलात्काराची घटना घडली त्यालाही हा कॅफे चालकच जबाबदार आहे म्हणजे एवढ्या घटना होऊन सुद्धा कुठली दखल घेतली नाही तर निश्चितचपणे कुठल्याही तरुणाईमध्ये उद्रेक हा होणार आहे परवा तुझ जो घटना झाली हा उद्रेक झाला आणि याच्यामध्ये श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानने गेल्या वर्षभर वर केलेला पाठपुरावा आणि त्याची न घेतलेली प्रशासनाकडून दखत याचा परिणाम आपण सगळ्यांनी परवा बघितला आहे अशाच घटना फक्त दोन मुलींच्या एफ आय दाखल झाल्या मात्र अशा शेकडो मुली असतील की ज्यांची तक्रार नोंद झालेली नाही किंवा त्यांनी ते धाडस केलेलं नाही मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अशा सगळ्या मुलींना आवाहन करतो की ज्या मुलींवरती अशा प्रकारचे निवज दाखवून त्यांना ब्लॅकमेलिंग करून जर त्यांच्यावरती कोणी अत्याचार करत असेल तर त्वरित आम्हाला त्यांनी संपर्क करावा त्यांचं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल आणि शंभर टक्के त्यांना न्याय मिळवून दिला या सगळ्या दोन तीन दिवसाच्या आंदोलनामध्ये मुद्दा मला उल्लेख करावा वाटतो श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांनी या आंदोलनाची दखल घेतली त्यांच्या मातोश्री श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले आईसाहेब यांनी दखल घेतली नामदार दादा पाटील खासदार संजय काका पाटील मान्य श्री विशाल दादा पाटील आमदार अरुण अन्ना लाड यांनी यासाठी स्वतंत्र आपल्याशी प्रेसशी संपर्क करून या बाबतीत पाठिंबा तर दिलाच आणि स्वतः सहभागी होण्याचं सुद्धा आंदोलन करण्याचा आपल्या पुढे त्यांनी शब्द दिला काल सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सुद्धा एस पींना निवेदन दिलेलं आवर्जून मला उल्लेख करावा वाटतो सौ नीताताई केळकर यांनी या प्रकरणाची दखल घेऊन एस पी साहेबांची भेट घेतली आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशीसुद्धा त्या उभा राहिल्या स्वतः पोलीस स्टेशनमध्ये घेऊन त्यांनी भेट दिली त्याचबरोबर नितीनराजे शिंदे माझे आमदार नितीनजी देशमाने जिल्हा कार्यवाह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या सर्वांनी प्रशासनाशी चर्चा देखील केली आणि आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबलसुद्धा वाढवण्याचं काम केलं त्याचबरोबर मोहन सर समित दादा कदम गीतांजली ढोपे पाटील स्वातीतेई शिंदे आमचे प्रतिष्ठित सांगलीतील व्यापारी मनोहर काकाजी सारडा सतीश शेख मालू संघटनेचे मने मनोज भिसे सचिन भाऊ पैलवान पाटील प्रशांत सदामते अमोल पडळकर सुभाषदादा वायदंडे यांनी या आंदोलनाची दखल घेऊन चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं त्याचबरोबर आमच्या काल हे सगळे सोळा वाघ यांचा जामीन करण्यासाठी ॲडव्होकेट धनंजय मधवन्ना ॲडव्होकेट अमोल बोळास ॲडव्होकेट ओंकार कुलकर्णी आणि ॲडव्होकेट गिरीश लाड यांनी यांची बाजू न्यायालयात मांडली त्याचबरोबर मला विशेष धन्यवाद द्यायचे की नेहमी महाराष्ट्रामध्ये असू दे आपल्या सांगलीमध्ये असू दे सजग राहून अशा प्रश्नांवरती मोठा आवाज उठवतात ते आमच्या सांगलीची प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी खूप मोठा आवाज या प्रकरणामध्ये उठवल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडताच पाहायला मिळाले आणि नदीकच्या काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये असे अवैध व्यवसाय संपूर्णपणे बंद होतील अशी आम्हाला खात्री आहे ज्या ज्यावेळी चांगलं कार्य या पोलीस खात्याने केले त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहिलोय ज्यावेळी कौतुकास्पद कार्य केलंय त्यांना आम्ही संस्थेचं पत्र देऊन त्यांचा सन्मान सुद्धा केलाय आमच्या कार्यक्रमांना सुद्धा वेळोवेळी त्यांना बोलवून सत्कार केला मात्र ह्या प्रकरणामध्ये आलेला अनुभव कालच्या या घटनेमध्ये काल संध्याकाळी सांगली जिल्ह्यातील एल सी बी स्थानिक गुन्हा अन्वेषण यांनी या कॉफी चालकावरती पक्षो अंदर अंतर्गत गुन्हा दाखल करून याला सह आरोपी केला याचा अर्थ या गुन्ह्याला या कॉफी चालकानं मदत केली आहे आणि त्याला पाठीशी आहे मग त्याला पाठीशी घालणारे जे पोलीस अधिकारी आहेत त्या एरियाचे इंचार्ज आहेत ते सर्वस्वी ह्या बेकायदेशीर चालणाऱ्या कॉफीला कॉफी शॉपला जबाबदार आहेत त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई या प्रशासनानं करायला पाहिजे त्याचबरोबर या, या सांगलीमध्ये जे या कॅफे शॉपचं जाळं फोफावलं आणि ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना मदत केली ते विश्रामबाग पोलीस स्टेशनचे इन्चार्ज माननीय मोरेसाहेब त्यांच्या एरियामध्येही सुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती कॅफे शॉप आहेत यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई जिल्हा पोलीस प्रमुखांनी करायला पाहिजे यासाठी मी लवकरच पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना मी हे विनंती करणार आहे आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक या सांगलीमध्ये नवीन असल्यामुळे त्याचबरोबर ते, ते आल्यानंतर लगेचच निवडणुकींच्या सगळ्या बंदोबस्त किंवा त्या निवडणुकींमुळे गुंतल्यामुळे कदाचित त्यांना लक्ष देता आलं नाही मात्र अतिशय कर्तव्यदक्ष प्रामाणिक असे अधिकारी आहेत असं आमचं मत आहे याच्या आधी ज्या ठिकाणी कार्य त्यांनी केलेलं आहे ते, ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं केलं असं आमचं मत आहे आणि ते शंभर टक्के अशा चुकीच्या अधिकाऱ्यांवरती सांगली शहर पोलीस निरीक्षक मोरे साहेब विश्रामबाग श पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे आणि विश्रामबागचे ए पी आय साहेब या सगळ्यांवरती आमचे आरोप आहेत या सगळ्यांची चौकशी करून अन्य जिल्हा पोलीस प्रमुखांनी त्यांच्यावरती कारवाई करावी त्याचबरोबर या कॉफी शॉपकडून जे हप्ते गोळा केले जातात या कॉफी शॉप चालकांशी ज्यांचे आर्थिक व्यवहार आहेत जे यांच्याकडून हप्ते घेतात विश्रामबाग पोलीस स्टेशनचे जे कलेक्शन करतात प्रशांत माळी आणि सांगली शहर पोलीस स्टेशनचं जे कलेक्शन करतात ते गौतम करता कांबळे यांची एस पी साहेबांनी कडक चौकशी करावी त्यांचे मोबाईलचे सी डी आर तपासावे आणि या कॉफी शॉपच्या सगळ्या चालक मालकांचे मोबाईल नंबर घ्यावे आणि यांचे असणारे संबंध तपासावे प्रत्येक कॉफी शॉपमध्ये असणारे जे सी सी टी व्ही कॅमेरे ते तपासावेत आणि ह्या लोकांचं ह्या कर्मचाऱ्यांचं त्यांच्याकडचं येणं जाणं असणारं हे तपासावं आणि त्याच्या आधारावरती हे कलेक्शन करणारे दोघंजण आणि ह्या एरियाचे इंचार्ज यांच्यावरती कडक कारवाई करावी अशा मागणीसाठी मी सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांना लवकरच भेटून निवेदन देणार आहे या आमच्या आंदोलनामुळे दुखावलेल्या सांगली विश्रामबाग या पोलीस निरीक्षकांनी जाणूनपूर्वक जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी अटक करून हे गुन्हे दाखल केले जे गुन्हे आवश्यक नव्हते तेही गुन्हे दाखल केले आणि एवढं करून एक्केचाळीस पब्लिक पे सी आर पी सी या कलम या अंतर्गत कारण त्यांनी जे कलम लावलेले त्याच्यामध्ये फक्त सात वर्षाच्या आतची शिक्षा तर या नोटिसीद्वारे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांना कारवाई करून सोडता आला असते मात्र तसं न करता या आम्ही केलेल्या आंदोलनाचा आमचे हे जिल्हा प्रमुख आमचे प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली जे आमचे सगळे जे शिलेदार यांनी जे समाजसाठी केलेलं कार्य याच्या रागमनामध्ये धरून कदाचित यांचे हप्ते चुकत असतील अशी आमची माहिती आहे स्वतः कॉपी चालकांनी या संदर्भातला आम्हाला कबुली दिलेली आहे आणि या आंदोलनामुळे दुखावून त्यांनी एखादा गुन्हेगार सापडावा याच पद्धतीनं या सगळ्यांवरती त्यांनी ती कारवाई केली आणि त्यांना वागणूक दिली ए पी आय कुंभार यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सूत्रधार म्हणून नितीन चोगुले यांचं नाव घेण्यासाठी त्यांना जबरदस्ती सुद्धा केली त्यांना एखाद्या गुन्हेगारासारखी त्या ठिकाणी वागणूक देण्यात आली पण झाल्या तरी आमची कुठलीही या संदर्भामध्ये आत नाही कितीही केसेस झाल्या तरी सुद्धा हे आंदोलन हे थांबणार नाही या पोलीस निरीक्षकांच्या दडपशाहीला एकही कार्यकर्ता बळी पडणार नाही सांगलीकर जनता या आंदोलनाला किंवा या मुस्कटावीला सांगलीची जनता बळी पडणार नाही कधीही हे अन्याय सहन करून घेणार नाही कारण याच्या आधी आपल्या इकडे उदाहरण आहे ज्या ज्यावेळी त्या शहर पोलीस स्टेशनमध्ये एका निष्पाप व्यक्तीचा बळी गेला संपूर्ण सांगली एकत्र आली आणि त्या अनिकेत पोतळ्याला न्याय देण्यासाठी संपूर्ण सांगली एकत्र येऊन मोठ्या आंदोलन उभं केलं म्हणून कुठल्या पोलीस निरीक्षकांनी अशा प्रकारचं धाडस करू नये सांगलीकर जनता है संगली शक्ता। है, ना ही सगळी एकत्र येऊ शकतात आम्ही ही मागणी आमच्या जिल्हा पोलीस प्रमुखांना करतोय ती मागणी जर मान्य नाही जात तर सांगलीच्या सगळ्या जनतेला आवाहन करून सांगलीतील असणारे विविध पक्ष विविध संघटना समाजातील मान्यवर या सगळ्यांना सोबत घेऊन किंवा या सगळ्यांशी चर्चा करून श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांच्या नेतृत्वाखाली सांगलीमध्ये आम्ही हजारो शालेय माध्यमिक शालेय आणि कॉलेजेसचे विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत अशा सर्व पालकांना घेऊन या सांगलीमध्ये लवकरात लवकर आपल्या जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेऊन खूप मोठ्या हजारोंच्या संख्येत या विश्रामबाग पोली स्टेशन पोलीस स्टेशनवरती आम्हाला मोर्चा काढावा लागेल आणि ही मागणी आम्ही या मोर्चाद्वारे सुद्धा आम्ही ही मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यावेळी करेल त्यामुळे आमचा आमच्या सांगलीच्या जिल्हा पोलीस प्रमुखांवर विश्वास आहे त्यांनी या सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आज मागणी करतो आणि लवकरच त्यांना आम्ही निवेदन सुद्धा देतो गुप्ता साहेब यांची भेट घेतली त्यांना या सगळ्या आंदोलनाबाबतची माहिती दिली मी शुक्रवारीच ही घटना झाल्यानंतर त्यांना फोन करून ही सगळी माहिती दिली होती त्यांनी आपल्याला वेळ दिलेला कालचा काल, काल त्यांच्याशी भेटून ही सगळी सविस्तर माहिती दिली त्यांनी महापालिकेकडूनसुद्धा सगळी यंत्रणा वापरून जे कॅफे आहेत अनाधिकृत आहेत त्यांची चौकशी करून त्यांचं इन्स्पेक्शन करून त्यांच्यावरती कडक कारवाई करतो असा आम्हाला शब्द दिला आणि आजच मी आपल्या दैनिकांमध्ये बातमी पाहतो आहे की पाच हजारपेक्षा जास्त परवाने आपल्या महापालिका क्षेत्रात आहेत मात्र फक्त एकच कॉफी शॉपला परवानगी घेतले घेतली गेलेली आहे दे आणि महापालिकेने एकाच कॅफेला परवानगी दिलेली आहे म्हणजे बाकी सगळे कॅफे हे अनअधिकृत आहे म्हणून हे अनाधिकृत कॅफे चालू ठेवून दिल्याबद्दल महापालिकेचे जे अधिकारी असतील त्यांच्यावर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्यावरती अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे ही आज आम्ही या ठिकाणी माहिती प्रवेश दिला जातो जेव्हा हे लैंगिक चाळे होतात त्याचं रेकॉर्डिंग केलं जातं के आणि त्याच्या आधारावरती मग पुढं राखलेली करून मग अजून किती मुली बळ्या पडल्या असतील याच्यामध्ये तुम्हालाही माहीत नाही मलाही माहीत नाही म्हणून आपल्या माध्यमातून मी त्यांनाही आव्हान मला शिकेल तर खूप आपल्या पुढच्या पिढीसाठी हा धोकादायक प्रकार आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे असं चित्र सुरू झालेलं आहे त्यामुळे मुलीवरती होतो आपलं निर्भया पद्धत आहे जामीनी पथक आहे हे काय करतात त्याबद्दल काय माहिती हीच आपली शोकांतिक आहे म्हणूनच आम्हाला शंका असते की यांना हप्ते वेळचे वेळी होत असल्यामुळे हे पथक तिथे काम करत तर त्यांनी नजीकच्या पोलीस स्टेशनला संपर्क करावा एक पॉझिटिव्ह गोष्टी केली आणि माझ्या माहितीप्रमाणे तासगाव विटा या काही ठिकाणी आता तपासणीसुद्धा सुरू झाली निश्चित आता मला त्यांची घ्यायची नाही माहिती सगळे आहेत माझ्याकडे त्या संबंधित यंत्रणेला पण ती सगळी माहिती देईल मात्र निश्चित वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पदाधिकाऱ्यांचे याच्यामध्ये निश्चितपणे हात आहेत नावंही निष्पन्न झाली ते जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यामध्ये कारवाई व्हावी किंवा नायुकावर कारवाई व्हावी तुम्ही सांगितलं ना एक नवीन क्राईम फार भयनक क्राईम समोर येते मुंबई जसं बागेल जो आजच्या काही वर्षी दिसले की महाराज अत्यंत ते सर्व सरळ सी सी डी त्या मुंबईला आयुष्यात होते तुम्ही पालकांना पण काय करणार किंवा कशा कारवाई होत नाही कारण की जे चित्र झालं तर आयुष्य तितकं उठवण्याचं काम होणार आहे हे वय हे एक उमेदीचं वय सातवी आठवीतल्या मुली आहे त्यांच्या या वयामध्येच ज्या अल्लढ आहेत त्यांना लक्ष देत नाही त्यांच्या मित्रांसोबत किंवा मैत्रिणींसोबत या ठिकाणी जातात आणि मग हे ब्लॅकफेलिंग झाल्यानंतर त्यांच्यावरती जेव्हा अत्याचार होतात एखाद्या मुलीचं पुढचं होतं म्हणून माझी सर्वच पालकांना एक नम्र विनंती आहे की आपण आपल्या मुला मुलींकडे लहानपणी लहानपणापासूनच लक्ष दिलं पाहिजे जेव्हा ते सज्ञान जे होतात संज्ञान झाल्यानंतर थोडा विचार शकते। ते करू शकतील संज्ञान मुला मुलींना आपण फक्त आव्हान करू शकतो मात्र सुप्रीम कोर्टाने जे त्यांना परवानगी दिलेली आहे त्यामुळे कायदेशीर त्यांच्यावरती कुठली कारवाई करू शकत नाही मात्र मी निश्चित पालकांना मुलामुलींचे आव्हान करेन की आपल्या पालकांकडे निश्चित लक्ष द्यावी नाही तर अशी एखादी घटना झाल्यावरच कुठं तरी त्यांना जाग आल्यानंतर मग खूप पश्चाताप करायची वेळ त्यांच्यावरती त्यामुळं त्यांनी मला अजिबात असं अपेक्षित नव्हतं की त्यांनी कॉफी शॉपच्या लोकांची बाजू घेऊन एखाद्या अधिकाऱ्यांना भेटणं आणि मग ज्यांनी हे आंदोलन केलं त्यांच्यावरती कडक कारवाई करा असं सांगणं हे मलाच नाही आपल्या सांगलीतील कुठल्याच जनतेला व्यक्तीला हे अपेक्षित नव्हतं मात्र त्याच्याबद्दल कन्फर्मेशन आलेलं नसल्यामुळं मी डायरेक्ट नाव घेऊ शकत नाही मात्र मला ती माहिती कालच मिळाली फूड अँड ड्रग्ज आणि पोलीस यांनी संयुक्तिक मोहीम चालवली पाहिजे बसवराज केलींनी जी प्रेस घेऊन ती मोहीम चालू केली होती ती पुढं ठेवली पाहिजे कारण सांगलीमध्ये जेवढे खून होतात त्याच्यामध्ये नव्वद टक्के हा